अरे या की इथे इथे इथंच या.
ह्याच्यापेक्षा जवळून झाडलंय आपण एकदा उन्हाळ्यात. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करीत आहे. तर आपण आलात तात्या साहेबाच्या शेतावर. तर वाप्यामध्ये पाणी भरायला चालू आहे, छत पांडायला मस्त ओके. इकडे पाणी भरायला चालू आहे, सारखंच मोटर बंद करायला लागेल पाणी कमी असल्यामुळे. तर मित्रांनो, इथं आज उद्याच्याला लसूण लावायचं आहे. तर आज वाफे भरायचे चालू आहेत पाण्याचे. आणि आमच्या रानात उतार इकडे इकडे झांज दाखवायला, झांज झांज सोडली, झांज पाणी येईल बरं का खाली खाली. अहो काही इथून असं झांज गेली तिकडल्या कडेला, लागली कडेला.
हो ना, शिया कांडाला लावायची खाली बुडाला.
शेतामध्ये आंब्याच्या झाडाला लावायची सलाईन. हा इकडे युट्यूबला आधी व्हिडिओ पडलेला असते का ते नाही जमत, मग ते हे होत असते, ट्रॅक पडत असते, ट्रॅक ट्रॅक डिलीट करतात आपल्या ह्याला. तर मित्रांनो, आपण आलात आता नितीन भाई शेतामध्ये जायला तिकडे माळाकडं नाना शेताकडं. तर बोलायला बसलात बोलत तिथं. असलं ऊन पडलंय, कशाला जायलो काय माहिती मी शेतामध्ये. घरी लयच कर म्हणा बोर व्हायले, त्यामुळे जावा म्हणलं यावा थोडंसं फिरून. कोणी नाहीत गल्लीमध्ये बी नाहीत, कोणी गावामध्ये बी नाहीत, तिकडं मुंबईला गेलेले आणि आले नाहीत. आज येते संध्याकाळपर्यंत निघालेत तिकडून. तर चला शेतात जाऊन येतो आपण, बोरं फिरं खाऊन येत. लय दुष्काळ पडल्याने झालंय रे वा. चला बाबा, रस्ते नाही आपण काय माळ तर वाळून घ्या.
वापस यायचंय.
कुठे जायलात का कुणा?
पाठीवर पाठीवर उठा नाही. ह्याला बघ ना, उगाच आलंय बेजारडीला. काय काम धंदे नाही. आता पाठीपासून कुठे जायचं?
जा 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 आकडे.
तू कुठं? आपल्या
तर मित्रांनो, इकडे पाण्यापाशी आलात आम्ही, दार चालू आहे.
पाणी मुत्रू पाणी मुत्रू पाणी.
झाले पागल हे आता लेकर. गावाच्या रानातून जायला आता वरी लाईट गेलेली आहे. आणि इथे एक मोहोळ आहे. ए अरे ऐका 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 ऐका, इकडे बघा, इकडे इकडे बघा, इकडे बघा.
पहिल्यांदा बाई याला सांगा ना. मगा मगा नकाला लावीन तुना. बघ तिथंच आहे, तिथंच आहे. अरे या की इथे इथे इथंच आहे, या लवकर.
कुठे?
कुठे कुठे? अरे अरे अरे, लय मोठं या.
लय मोठे बाबा.
लय मोठं आहे बाबा बाबा. हे बघ हे बघ बाबा, हे बघ, हे कसं मोठं आहे बाबा. लय चौक दिसायली रे वा वा, लय चौक दिसायली रे वा. या गे मुळेच.
ए पळा रे. ह्याच्यापेक्षा जवळून झाडलंय आपण एकदा उन्हाळ्यात, जेव्हा शेळ्या मागं होता तवा. हे तर काय चिल्लर आहे, पण भेव वाटायला जास्त, कारण की तिला चावलेलं हे इकडे, हे माग गँग आहे. अरे पळा तिकडे.
बघा एवढाच निघालाय. तुला द्यायचा मध? नका का? नाही द्यायचा तुला, जाऊ दे. त्या दोघ जण कसे खायले बघा इकडं. आज डोळा का तसंच लायचा. हे बघा हे, ए सांडन, ए सांडन. चला मग मित्रांनो, आता आपण निघालो आहोत घरला. काय ठेवते टोप्या? हा, जाऊ देवा आता. मी नाही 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 बाबा, आता हात पाय तोंड धुतले तर मोहोळ फिवळ खाऊन जरा निवांत बसलो होतो, तर हे आणले मला दोन सरपंच थोडे थोडे ह्यातले आणि निघालो आता घरला. गावात मध्ये एक जणाची इथं जेवायला जायचं आपल्याला. तू तिकडेच बस रे बाबा. तर ह्या अटक चटक चवळी चटक काय करायला बघत तेव्हा ते तिकडं. मिरवट पाटीपर्यंत आलात आपण बैलगाडी बसून, तर आता उतरून निघालो घरला. इकडे बैलगाडी. इकडे पंक्ती बसले मित्रांनो. मग बाया काय झालंय? कढी भात शिरा रेटून खायचं. ओके, म्हणजे घरी जायचं.
वाढवलं मी.
बर, वाढ तिकडे. तर मित्रांनो, आजचा दिवस इथं संपला. जेव्हा गेलो तर आपण जेवण करून आलो आणि या सरपण घेऊन आले तर बसल्या निवांत. तेव्हा तिकडे आग्या माहोळ ए माहोळ चावलेला तळा चावलीत बसलेत. भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला ना, बाय बाय.